सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंद चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतीफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. पैगंबर हजरत महम्मद यांचा जन्म केवळ मुस्लिमांसाठी नसून पूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी होता. त्यांनी आपलं आयुष्य लोकांच्या भल्यासाठी वेचलं. अल्लाहने त्यांना रहमतुल लिल आलेमीन म्हणजे जगासाठी दयाळू बनवून जन्म दिला. ते शेवटचे पैगंबर म्हणजेच प्रेषित होते, असं मत प्रतिपादन हाफिज रफिक मुजावर यांनी व्यक्त केलं. कुंभोज येथील समस्त मुस्लिम समाज व सुन्नत मुस्लिम समाजातर्फे पैगंबर जयंतीनिमित्त आयोजित बयान म्हणजेच प्रवचन प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. मौलाना मेहबूब मुजावर अध्यक्षस्थानी होते. हाफिज अहमद तांबोळी म्हणाले की अल्लाह हजरत पै महम्मद पैगंबर कुराण शरीफमध्ये दाखवलेल्या मार्गावर प्रत्येकानं आपलं जीवन व्यतीत करावं. रोज पाच वेळची नमाज अदा करणे सर्वांसाठी अनिवार्य आहे. प्रेषितांच्या संदेशाची दावत इतरांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. हाफिज सनाउल्लाह अत्तार म्हणाले की ज्या काळात मानवता उग्रवादाकडे चालली होती, अशा काळात मानवजातीला एकता, समता, बंधुता व शांततेचा मार्ग दाखवण्यासाठी या जगाला निर्माता म्हणजेच अल्लाहने त्यांना प्रे अंतिम प्रेषित म्हणून पाठवलं. हाफिज इमदादुल्लाह मुजावर यांनी स्वागत केलं. हाफिज इलियास अत्तार यांनी आभार मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.